Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
दरवर्षीप्रमाणे यंदाही चाफळ येथे सीतामाई मंदिरामध्ये संक्रांतीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे.
चाफळ या ठिकाणी मकर संक्रांती दिवशी राम मंदिरामध्ये अनेक वर्षांपासून संपूर्ण सातारा जिल्ह्यातील महिला आपल्या नवऱ्यासाठी उदंड आयुष्य लाभो यासाठी चाफळमधील सीतामाई मंदिर परिसरात आपला वौसा घेण्यासाठी येत असतात. या ठिकाणी पारंपरिक गाणी म्हणत बोरीच्या झाडाला वौसा घेतात. मकर संक्रांतीचा वौसा घेण्यासाठी या ठिकाणी मोठी गर्दी झालेली पाहायला मिळाली आहे. नवनवीन उखाणे घेत या ठिकाणी शेकडो महिलांनी आपले वौसे घेतलेले आहेत. मल्हारपेठ पोलिसांचा चाफळ दूरक्षेत्र या ठिकाणी कडक बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे.
Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
योजना जनकल्याणकारी, सर्वसामान्यांच्या दारी.
शासनाचा लाभ आम्हाला जमीन दुरुस्ती, बांध बंदोबस्तीसाठी आम्हाला लाभ भेटलेला आहे.
योजनेचा लाभ मिळाला, त्यामुळे मी सरकारचे खूप खूप आभार मानतो.
आणि मला शासनाकडून असं घरकुल योजना असे लाभ मिळालेला आहे, म्हणून मी शासनाचे आभारी आहे.
महाराष्ट्र शासनाच्या शासन आपल्या दारी या क्रांतिकारी उपक्रमाला जनतेचे भरभरून आशीर्वाद. शेतकरी, तरुण, महिला, उद्योजक, दिव्यांग, केवळ दोन महिन्यात दीड कोटींहून अधिक लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर फुललेलं समाधान हीच खरी शासनाच्या यशाची पोचपावती आहे. तमाम महाराष्ट्रवासियांचं प्रेम आणि विश्वास सार्थ ठरवत महाराष्ट्र शासनाचा हा विकास रथ असाच वेगाने दौडत राहील.